नमस्कार शेतकरी बंधूंनो, 1 आणि 2 जून रोजी मराठवाड्यामध्ये जोरदार पाऊस झालेला आहे. सर्वत्र पूरस्थिती पाहायला मिळत आहे. जवळपास सर्वच मंडळात 200 मीटरच्या आसपास पावसाची नोंद झाली आहे. या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झालेले आहे. नदीकाठच्या शिवारात कापूस, तूर, soyabean, उडीद अशी पिके पूर्णपणे पाण्याखाली गेलेली आहेत. अशा स्थितीत मोठ्या प्रमाणावर आर्थिक हानी झालेली पाहावयास मिळत आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला असेल अशा शेतकऱ्यांनी 72 तासांच्या आत आपली झालेली नुकसानाची तक्रार नोंदविणे आवश्यक असते. तरी सर्व शेतकऱ्यांनी ऑनलाईन किंवा ऑफलाईन तक्रार दाखल करावी. 14447 या क्रमांकावर कॉल करून ऑफलाईन तक्रार नोंदवू शकता किंवा क्रॉप इन्शुरन्स या ॲपवर माहिती भरून तक्रार दाखल करू शकता. तसेच सरकारने तात्काळ पंचनामे करून लवकरात लवकर शेतकऱ्याला या खरीप हंगामात विमा योजनेचा लाभ द्यावा ही विनंती. अशाच माहितीसाठी साई ॲग्रो सर्व्हिसेस या आपल्या शेतकरी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.